ही नानांची समाजसेवेची कहाणी, त्यामधून इतरांनी प्रेरणा घेऊन समाजसेवा करावी एवढ्या जिद्दीनंच तुम्हाला सांगेन. धन्यवाद.
छोटीशी घटना पण व्यक्ती समाजावर किती परिणाम करू शकते, त्यातून काय बदल होतो, या संदर्भातली कथा आज पुणे नगर वाचन मंदिरातर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमात आणि श्री सुहास परळे यांनी सादर केली.
पुणे नगर वाचन मंदिर पुणे मुख्य शाखेच्या वाचक कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. दर महिन्याला आपण दुसऱ्या रविवारी हा वाचक कट्टा घेत असतो. या महिन्यामध्ये वाचक कट्ट्यातर्फे कविवर्य गझल सम्राट सुरेश भट यांच्या जयंतीनिमित्त आपण गझल लेखन कार्यशाळा व गझल मुशायरा घेतो आहोत, म्हणून हा वाचक कट्टा आपण एक आठवडा आधी घेतलेला आहे. जानेवारीपासून आपण एखादा लेखक, त्याचं समग्र साहित्य, त्याचा व्यक्तिमत्वाचा अभ्यास अशा सर्व अंगांना आपण वाचक कट्टा घेत असतो. या वाचक कट्ट्याचा उद्देश आहे की आपले सभासद जे आपल्या पुस्तकं वाचतात आणि त्यातून त्यांनी व्यक्त व्हावं अशासाठी सुद्धा असतो. वाचनाबरोबरच साहित्यिक अभ्याससुद्धा, चर्चासुद्धा व्हाव्यात असा उद्देश असतो. आणि यातूनच आपण या वाचक कट्ट्याच्या वेळी आपल्यातीलच सभासद जे कथा लिहितात त्यांनी कथा वाचाव्यात, कथाकथन करावं हा उद्देश ठेवून आजचा वाचनकट्टा आपण आयोजित केलेला आहे. आजचे जे कथाकार आहेत श्वेता कुलकर्णी, परळे सर आहेत, यांचंही स्वागत करतो. आणि समारोप करण्यासाठी स्नेहाताई या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्या स्वतः कथालेखिका आहेत, आकाशवाणीवर त्यांचे विविध कार्यक्रम होत असतात. असे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांचा परिचय करून द्यायची मी रोहित जोगळेकर यांना विनंती करतो.
धन्यवाद माने सर. प्रथम उपस्थित सर्व पुणे नगर वाचन मंदिराचे श्रोते, आपले सर्व सभासद आणि उपस्थित सर्व मान्यवर यांचा नगर वाचन मंदिरातर्फे मी आज आजच्या या वाचक कट्ट्यामध्ये सहर्ष स्वागत करतो. नंतर आपल्याकडे जे आपले दुसरे कथाकथनासाठी आलेले आहेत त्यांचा मी आपल्याला परिचय करून देतो. श्री सुहासजी परळे सर, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंट ऑफ ऑडिटमधनं ते 10 वर्षापूर्वी निवृत्त झाले. त्यांना लेखन वाचनाची आवड लहानपणापासूनच आहे. निवृत्तीनंतर विशेषतः त्यांनी याच्यामध्ये सगळ्यात जास्ती त्यांना रस लाभला, म्हणजे जास्ती ते रस घेऊ लागले आणि या कथाकथन आणि विविध कथा याच्यामध्ये त्यांचा सहभाग वाढू लागला. ऑडिटच्या निमित्तानं त्यांनी महाराष्ट्रात सर्वत्र खूप प्रवास केला. तिथे त्यांना अनेक माणसं भेटली. या माणसांच्या अनुभवाच्या आधारे त्यांनी अनेक कथा, कविता व प्रासंगिक लेखन करायला सुद्धा सुरुवात केली. पुणे आकाशवाणीवर चिंतन या सदराखाली त्यांनी काही लेख लिहिलेले आहेत. 10 वर्षामध्ये त्यांच्या अनेक कथा, कविता प्रसिद्ध झालेल्या आहेत. शब्दगंधार, माहेर, निहार याच्यासारख्या नामांकित दिवाळी अंकामध्ये त्यांच्या अनेक कथा प्रसिद्ध झालेल्या आहेत. तसेच सकाळ, महाराष्ट्र टाइम्स याच्यासारख्या अनेक वृत्तपत्रांमध्ये सुद्धा त्यांचे अनेक लेख प्रसिद्ध झालेले आहेत. व्हॉट्सॲपवरती सुद्धा ते अनेक आपल्या कथा आणि कवितांचा विविध व्हॉट्सॲपवरच्या वाचकांना लाभ देत असतात. अशा आमच्या सुहासजी परळे सरांचा सुद्धा मी पुणे नगर वाचन मंदिरातर्फे या वाचक कट्ट्यामध्ये सहर्ष स्वागत करतो.
माननीय बाळासाहेब देशमुख यांना मी विनंती करतो की स्नेहा या कथेनंतर आपण दुसरी एक कथा ऐकतोय, पुरस्कार नावाची. सुहास परळे यांना विनंती करतो की त्यांनी कथा कथन करावी.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व बंधू भगिनी, मी कथाकथनाचा कार्यक्रम पहिल्यांदाच करतोय. अनेक कथा लिहिल्या, परंतु कथा वाचन किंवा कथाकथन ज्याला म्हणतो तसं आजच करतोय. जर काय चुकलं तर आपण सगळे सांभाळून घ्याल अशी अपेक्षा आहे. माझ्या कथेचं नाव आहे पुरस्कार. दीप सोसायटीमधले नाना महाजनी यांना आदर्श समाजसेवक असा पुरस्कार मिळाला. ही बातमी सोसायटीमध्ये पसरताच सगळी माणसं खडबडून जागे झाली. अरे नाना महाजनी, त्यांनी काय समाजसेवा केली, कसली समाजसेवा, ते कधी काय करत नाहीत, कोणाला मदत करत नाहीत, त्यांना सगळे त्यांचे मित्र माणूस घाणे आणि कंजूस असे चिडवतात. त्या नानाबद्दल महाजनींना पुरस्कार मिळाला, आदर्श समाजसेवक. सगळ्या सोसायटीमधली माणसं ह्या प्रश्नाचे चेहरे घेऊन जिकडे तिकडे फिरायला लागले. नानांचे जे मित्र होते ना, त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. ते म्हणले, मी यांचा वर्गमित्र आणि मला या गोष्टीचा पत्ता नाही, यांना पुरस्कार मिळाला. नानांच्या शेजारी होते कामत म्हणून, तेही विचारायला लागले, अरे मला पण कळलं नाही, काय नाना म्हणजे ताकास तूर लागून दिला नाही, आपल्याला पुरस्कार मिळाला कोणाला कळू दिलं नाही. पण शेवटी नाना आपल्यात फारसे मिसळत नाहीत, जास्त बोलत नाहीत, हा एकंदरीत त्यांच्या मनात विचार येऊन त्याने आपल्या मनाचं समाधान करून घेतलं की असेल पुरस्कार मिळालेला, आपण त्यांचं नक्की कौतुक करायला जायला पाहिजे. आणि म्हणून जो तो त्यांच्याकडे त्यांच्या कौतुकासाठी निघाला.
सकाळचे 7 वाजले होते. महाजनी काकू दारात रांगोळी काढत बसल्या होत्या. नेहमीच काढतात, त्यांचा रोजचा परिपाठ तोच. रांगोळी काढता काढता त्यांची नात बघत होती की आज आजी काय लाव रांगोळी काढते, कसलं चित्र काढते, कोणते रंग भरते, असं चालू होतं. सुनबाई आतमध्ये स्वयंपाकघरात काहीतरी सकाळची कामं उरकत होती. नाना नुकतेच फिरून आले होते, पेपर चाळत बसले होते. एवढ्यात एका बाजूकडून मोठा दलका ऐकू आला. म्हणून महाजनी काकूंनी वरांड्यात उभं राहून बघितलं आणि बघताय तर काय, सोसायटीतली सगळी माणसं यांच्या घरी येत होती. ते म्हणाले, अहो नाना, सोसायटीतले लोक सगळे आपल्या घरी येत आहेत. नाना म्हणले, हा, एवढं सकाळी सकाळी आपल्या घरी कशासाठी? मागच्या महिन्यात आपल्या सोसायटीची बीजी झाली होती, तुम्ही गेला नसाल त्यावेळेला. नाना म्हणले, बर बर बर. नाना लगेच माघार घेतली आणि ते वाट बघायला लागले. आणि काय, टोळकर मावशी, महाजन काका, कामत मामा असे अनेक लोक सगळे दारातनं आत आले. कोणाच्या हातामध्ये हार होता, कोणाच्या हातात गुच्छ होता, लहान मुलं आले त्यांच्या हातात पेढ्याचा पुडा होता. अहो काही लोकांनी शुभेच्छा पत्र सुद्धा आणली होती. सगळे लोक आतमध्ये घुसले. त्यांनी नानांना हार घातला, हातामध्ये गुच्छ दिला, मुलांनी पेढ्याचा कडा घेतला, नानांना दिला आणि वाकून नमस्कार केला. ज्यांनी शुभेच्छा पत्र आणली होती त्यांनी शुभेच्छा पत्र दिली, त्यांच्याशी हात मिळवले आणि त्यांना सांगितलं, नाना अभिनंदन. नाना बघतच बसले, कसलं अभिनंदन, कशाबद्दल पुरस्कार, काही त्यांना समजलं नाही. मग त्याने विचारलं, अहो कामत मामा, हे काय चाललंय तुम्ही, कसलं माझा पुरस्कार आहे, कशाबद्दल अभिनंदन करताय, का तुम्हाला नाही माहिती? नाही, मला खरंच माहिती नाही म्हणे. अहो काल टीव्हीवर सांगितलं तुम्हाला आदर्श समाजसेवक हा पुरस्कार मिळालाय. हो का म्हणे, पण मला काही कोणी सांगितलं नाही, पेपरमध्ये बातमी नाही, कोणाचा फोन नाही. अहो येईल हो म्हणे, कशाला काळजी करताय, पुरस्कार मिळालाय ना, आता टेन्शन घेऊ नका. आपल्या सोसायटीमध्ये लपलेला एक हिरा आपल्याला सापडलाय, आम्ही तुमचा पुरस्कार सोहळा साजरा करणार, तुमचा सत्कार करणार, तुमचं काही ऐकणार नाही. अहो पण, अहो पण नाना म्हणतायत, कोणी त्यांचं ऐकलं नाही. सगळी माणसं जशी आली तशी आल्या पावली परत गेली. अशा प्रकारचा पुरस्कार कधी मिळेल हे नानांना स्वप्नात सुद्धा कल्पना सुद्धा करणं शक्य नव्हतं. अहो नानांनी कधी कोणाला मदत केली आहे का? नाना म्हणजे अत्यंत माणूसघाणे ग्रस्त. कुठल्याही सोसायटीच्या कार्यक्रमामध्ये वृक्षारोपण असेल, सार्वजनिक स्वच्छता असेल, नाना कायम मागं असतात. पूर, नैसर्गिक आपत्ती अशासारख्या ज्या नैसर्गिक गोष्टी घडतात त्यावेळेला स्वयंसेवी संस्था किंवा शासनाकडे वर्गणी गोळा करतात का नाही, तेव्हा नाना म्हणतात अशा ठिकाणी मदत करायची नाही. हे लोक पैसे खाऊन काय करतील सांगता येत नाही, ज्याला पाहिजे त्याला मिळणार नाही. कुठल्याही गोष्टीबद्दल नानांचा नकार ठरलेलाच. अहो, सोसायटीमध्ये 10वी 12वीच्या मुलांचा सत्कार होतो, लोक मनापासून कॉन्ट्रीब्युशन करतात, मुलांचं कौतुक करतात. नाना कायम पाठीमागे आणि म्हणतात काय, हे पहा, या मुलांचा तो कौटुंबिक मामला आहे, कोणाला किती मार्क पडावेत, कोणी किती यश मिळवावं हे त्याच्या प्राज्ञानं लिहून ठेवलेलं असतं. अशा दैवी व्यवस्थेमध्ये खोड्या घालायला आपण कोण? अशा नानांच्या वृत्तीमुळं त्यांच्याकडे कोणीही कधी फिरकत नसे, दान मागायला जात नसे, काही नाही. मग अशा नानांना पुरस्कार मिळाला, अजूनही लोकांचा विश्वास नव्हता. पण नानांच्या मुलानं सगळ्या सोसायटीत पेढे वाटले, माणसं घरी येऊन चहा पिऊन गेली, मोठ्या उंच फलकावर नानांचं नाव लिहिलं आदर्श समाजसेवक म्हणून, त्याला लोकांनी हार घातला. त्याच्यानंतर माणसं त्यांच्या जातील तेव्हा लोकांना नमस्कार करू लागली, कोणी त्यांना हात मिळवू लागले, कोणी त्यांचं अभिनंदन करायला लागले. सगळी माणसं त्या पुरस्काराच्या ह्याच्यामध्ये गेले. आणि मग मात्र नानांना वाटलं आपल्याला खरंच पुरस्कार मिळाला असला पाहिजे. आणि नाना त्या पुरस्कारासाठी वाट बघायला लागले. आपल्याला शासनाचं पत्र येईल, एखाद्या वृत्तपत्रात बातमी येईल असं त्यांना वाटायला लागलं. अहो, नानांची मुलाखत नंतर मिळणार नाही असं विचार करून दोन मुलाखतकार त्यांची मुलाखत सुद्धा घेऊन गेले. त्यांनी नानांना काय प्रश्न विचारले, नानांनी काय उत्तर दिलं आपल्याला माहीत नाही, पण ती लोक येऊन गेले. असा नानांचा तो सगळा पुरस्कार सोहळा. नाना वाट बघायला लागले. महिना गेला, 2 महिने गेले, कोणाचं पत्र नाही आलं, कसली बातमी नाही आली, शासनाकडनं काही आलं नाही. आणि मग लोकांना समजलं की अरे, ही काहीतरी चुकीची बातमी असावी आणि कोणीतरी ऐकली असावी. पण आता आपण तर नानांना सांगून बसलो. बरं, नाना म्हणत होते की मला असं पुरस्कार मिळालेला नाही आहे, मिळणार नाही आहे, पण आपण कोणी त्यांचं ऐकलं नाही. आता म्हणे काय करायचं? शेवटी ते म्हटले ठीक आहे, आता हळूहळू लोकांचा विषय टाळायला सुरुवात केली आणि लोक हळूहळू तो पुरस्कार ते विसरून गेले. परंतु तरी अधूनमधून लोक नानांच्या बायकोकडं, सुनेकडं, मुलाकडं चौकशी करायची, कोणाचं पत्र आलं आहे का, कुठं बातमी आली आहे का, तुमच्या वाचनात आली आहे का? असं करून करून तो पुरस्काराचा विषय लोक जिवंत ठेवायला लागत होते. पण शेवटी लोकांच्या लक्षात आलं की हा पुरस्कार काही मिळालेला नाही आहे आणि आता आपण शांत बसायला हरकत नाही आहे. पण ह्या घटनेचा परिणाम झाला उलटा. नानांना आता वाटायला लागलं की असा पुरस्कार आपल्याला मिळायला पाहिजे. अहो, असं आपण कोणीतरी असणं ही फार मोठी गोष्ट आहे, आहे की नाही? समाजामध्ये आम्हाला एखादा मान मिळाला तर बरं वाटतं की नाही, किंवा हे कथाकार आहेत, हे अमुक आहेत, हे तमुक आहेत, असं कोणी म्हटलं तर बरं वाटतं की नाही? तसे समाजसेवकाचं असं म्हटल्यानंतर बरं वाटतं ना आपल्याला. मग त्यांना वाटतं आपण काहीतरी असं करायला पाहिजे. पण त्यांना इतिहास आठवायला लागतो.
म्हणे आपली आई जेव्हा आजारी होती तेव्हा सोसायटीच्या लोकांना आपल्या मदत केली होती की नाही? आपला मुलगा जेव्हा हॉस्पिटलला ॲडमिट होता तेव्हा सोसायटीतली मुलं यायची, दवाखान्यात बसायची, आळीपाळीने थांबायची, आपल्याला औषधं आणून द्यायची. अहो कित्येकदा आपण नुसतं जड ओझी घेऊन आलो बाहेरून मार्केटमधून तरीसुद्धा सोसायटीतली मुलं आपल्याला मदत करायची, वर घरामध्ये पिशवी आणून द्यायची. पण आपण त्यांची कधी पर्वा नाही केली, त्यांची कधी ऋणातून मुक्त व्हायचा प्रश्नच नाही, आपल्या मनात विचारसुद्धा आला नाही. आपल्या सोसायटीमध्ये केरवाले, भांडीवाले, धुणेवाले असे लोक येतात का नाहीत? आता त्यांना कधी चार पैसे आपण उचलून दिले असं त्यांना आठवत नव्हतं, पण त्यांना वाटायला लागलं की असं हरकत नाही, आपण द्यायला हवं आहे, त्यांची मदत केली तर चांगली गोष्ट आहे. ती लोक कष्टाळू असतात, कष्टाने काम करतात, पैशाचे दिल्याची जाणीव ठेवतात, पैसे वेळेत परत करतात, पण हे आपण काहीच केलं नाही. मग असं बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे आपण करायला पाहिजे. आणि मग नानांनी हा विचार पक्का केला की आपण समाजसेवा करायची म्हणजे करायचीच. मग त्यांनी सोसायटीमध्ये एक फंड गोळा केला. त्या फंडामधून मुलांना खेळाचं साहित्य आणून दिलं. त्याच्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला, रक्तदान शिबिरं घेतली सोसायटीमध्ये. अनेक लोकांच्या मदतीला नाना धावायला लागले. कोणाचं दुखणं खुपलं असेल, कोणाची काही अडचण असेल तर नाना पहिल्यांदा पळायला लागले. आणि मग मात्र लोक नानांना समाजसेवक असं म्हणायला लागले. त्यानंतर आसपासच्या सगळ्या सोसायटींनी नानांच्या विरुद्ध एक ठराव तयार केला की आमच्या भागातले दीप सोसायटीमधले नाना महाजनी आहेत, हे चांगल्या प्रकारची समाजसेवा करतात, तर तुम्ही त्यांना आदर्श समाजसेवक असा पुरस्कार द्या, असा त्यांनी ठराव करून शासनाला पाठवला. आणि मग शासनाकडून त्यांना खरोखरीच आदर्श समाजसेवक असा पुरस्कार दिला गेला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला आणि त्यांना पुरस्कार दिला. अशी.